नमस्कार श्रोते हो, स्वागत आहे तुमचं सफर कथा विश्वाची विदर्शना या यूट्यूब चॅनलवर. आपण आहोत मुन्शी प्रेमचंद यांच्यासोबत एका कादंबरीच्या सफरीवर. भाग 11वा. अशा असाधारण परिस्थितीत गावात जी खळबळ माजायला हवी होती तशी माजली आणि काही महिने माजत राहिली. जुनियाचे दोन्ही भाऊ लाठी घेऊन गोबरला शोधत फिरत होते. भोलाने शपथ घेतली होती, आता तो जुनियाचं तोंड पाहणार नव्हता की या गावाचं. आपल्या लग्नाबाबत होरीबरोबर जो जे काही बोलला ते सगळं आता संपलं होतं. आता तो आपल्या गाईचे पैसे घेणार होता, अगदी रोख. आणि ते पैसे द्यायला होरीने विलंब लावला तर तो होरीवर दावा ठोकणार होता, त्याचे घरदार लिलावात काढणार होता. गाववाल्यांनी होरीला जातीबाहेर काढलं होतं. कोणी त्याच्याकडे हुक्का पित नव्हते ना पाणी. त्याचं पाणी बंद करण्याबद्दलही बोलणं झालं, पण सगळ्यांनी धनियाचं चंडीरूप पाहिलेलं होतं, त्यामुळे कुणालाही पुढे येण्याची हिंमत झाली नाही. धनियाने सगळ्यांना ओरडून ओरडून सांगितलं, कुणी तिला पाणी भरताना अडवलं तर ती त्याचा जीवच घेईल. तिच्या या सांगण्यामुळे सगळ्यांचंच धैर्य वितळून गेलं. जुनिया सगळ्यात दुःखी आहे, कारण तिच्यामुळेच हा सगळा उपद्रव होतोय. गोबरची काही खबरबात न कळल्यामुळे तिचं दुःख अधिकच तीव्र बनलंय. सगळा दिवस तोंड लपवून घरात पडलेली असते. बाहेर पडली तर सगळीकडून टोमण्यांचा असा वर्षाव होईल की जगणं मुश्किल होऊन जाईल. दिवसभर घरातली कामं करत राहते आणि वेळ मिळेल तेव्हा रडून घेते. प्रत्येक क्षणी थरथर कापत राहते की धनिया काही बोलणार तर नाही ना. एकटी जेवण बनवत नाही, कारण कोणी तिच्या हातचं खाणार नाही. पण बाकी सगळी कामं तिने आपल्या खांद्यावर घेतली आहेत. गावात जेव्हा चार लोक एकत्र जमतात तेव्हा तिच्याबद्दलच कुत्सितपणे बोलणं सुरू होतं. एकदा धनिया बाजारातून येत होती. रस्त्यात तिला पंडित दातादीन भेटले. धनिया मान खाली घालून त्यांची नजर चुकवून जाऊ इच्छित होती, पण पंडितजी तिला डिवचण्याची संधी कशी सोडतील? म्हणाले, गोबरचा काही निरोप, चिठ्ठी आली की नाही? असा कुपुत्र निपजला, घराची सारी मर्यादाच बिघडवली. धनियाच्या मनातही हेच विचार येत होते. उदास होत म्हणाली, वाईट दिवस आले की माणसाची बुद्धीही फिरते, काय करणार? दातादीन म्हणाले, या कुलटेला तू घरात ठेवून घ्यायला नको होतंस. दुधात माशी पडली तर माणूस ती काढून फेकून देतो आणि दूध पितो. जरा विचार कर, केवढी बदनामी होते, सारं जग हसतंय. ती कुलटा घरात राहिली नसती तर काही झालं नसतं. मुलांकडून अशा चुका होत राहतात. जोपर्यंत जातवाल्यांना भात देणार नाही, ब्राह्मणांना भोजन देणार नाही, तोपर्यंत कसा उद्धार होईल? तिला घरात ठेवलं नसतं तर काहीच झालं नसतं.
होरी वेडपट आहे, पण तू कसा धोका पत्करलास? दातादींचा मुलगा मातादींचा एक चांभारणीशी संबंध होता. सगळ्या गावाला हे माहीत होतं. पण तो गंध लावत होता, पोथीबिथी वाचत होता, कथा भागवत सांगत होता, धर्मसंस्कार करत होता. त्याच्या प्रतिष्ठेत कुठेही उणेपण आलं नव्हतं. तो नित्यस्नान पूजा करून आपल्या पापाचं प्रायश्चित्त करत होता. धनियाला माहीत होतं, झुनियाला आश्रय दिल्यामुळेच ही विपत्ती आली होती. पण तिला तिची कशी काय दया आली कोणास ठाऊक. त्याच रात्री तिला घराबाहेर काढली असती तर पुढे इतकं सगळं रामायण थोडंच घडलं असतं. इतका उपहास थोडीच झाला असता. पण तसं केलं असतं तर झुनियाला विहीर किंवा नदी जवळ केल्याशिवाय दुसरा उपायच नसता. एका प्राणाची किंमत देऊन, एक नाही दोन दोन प्राणांची किंमत देऊन ती आपल्या मर्यादेचं कसं रक्षण करू शकेल? शिवाय झुनियाच्या गर्भात जे बाळ वाढतंय ते धनियाच्या हृदयाचाच तर तुकडा आहे. लोक हसतील म्हणून त्याचे प्राण ती कशी घेऊ शकेल? शिवाय झुनियाच्या नम्रतेने आणि दीनतेनेही तिला निशस्त्र केलं होतं. ती संतापून भुनभुनत बाहेरून आत यायची. जेव्हा झुनिया लोट्यातून पाणी आणून तिच्याजवळ ठेवायची आणि तिचे पाय चेपू लागायची, तेव्हा तिच्या संतापाचं पाणी पाणी व्हायचं. धनियाला वाटायचं, बिचारी शरमेने आणि आपल्याच दुःखाने दबली आहे. तिला आणखी काय दाबायचं? मेलेल्यालाच पुन्हा काय मारायचं? ती तीव्र स्वरात म्हणाली, आपल्या कुलप्रतिष्ठेसाठी एखादा जीव घ्यायचा एवढा आम्हाला आमची कुलप्रतिष्ठा प्रिय नाही महाराज. विवाह नसेल केला कदाचित, पण तिचा हात तर माझ्या मुलाने धरलाय. कोणत्या तोंडाने तिला बाहेर काढू? कोणी मोठ्यांनी असं केलं तर त्यांना कोणी नावं ठेवत नाही, त्यांना कलंक लागत नाही. तीच गोष्ट छोट्यांनी केली तर लगेच मर्यादाभंग होतो, नाक कापलं जातं. मोठ्या लोकांना आपलं नाक दुसऱ्याच्या जीवापेक्षा प्रिय असेल, आम्हाला नाही. दातादीनही हार मानणारे नव्हते. ते या गावचे नारद होते. इकडचं तिकडे आणि तिकडचं इकडे करणं हाच त्यांचा व्यवसाय होता. ते चोरी करत नव्हते, त्यात जीवाला धोका होता. पण चोरीच्या मालात हिस्सा मिळवण्यासाठी वाटणीच्या वेळी ते तिथे अवश्य पोहोचायचे. कधीही पाठीला धूळ लागू देत नव्हते. जमीनदाराला आजपर्यंत शेतसाऱ्याची एक पैसुद्धा दिली नव्हती. जप्ती आली तर विहिरीत उडी मारायला निघतात. नोखेरामला द्यायला त्यांच्याकडे काहीच नसे, पण इतरे जणांना व्याज उधार द्यायला त्यांच्याकडे पैसे असत. कोणा बाईला एखादा दागिना घडवायचा आहे, दातादीन तिच्यासाठी सेवेसाठी हजर. लग्न जुळवण्यात त्यांना खूप आनंद होत असे, यशही मिळत असे, दक्षिणाही मिळत असे. कोणी आजारी पडलं तर ते औषध पाणी देत, मंत्रतंत्रही करत. आजारी व्यक्तीची जशी इच्छा असेल तसं करत. बोलायलाही मोठे चतुर होते. मुलात मूल, तरुणात तरुण आणि वृद्धात वृद्ध बनत. चोराचे मित्र होते तसेच सावाचेही.
गावात कुणाचाच त्यांच्या बोलण्यावर विश्वास नाही. पण त्यांच्या बोलण्यात असं काही आकर्षण होतं की अनेकदा फसगत होऊनही लोक त्यांनाच शरण जात. डोकं आणि दाढी हलवत म्हणाले, धनिया, तू बरोबर बोलतीयस. धर्मभीरू लोकांचा हाच धर्म आहे. पण लोकरीतींचंही पालन करायला हवं ना? अशाच तऱ्हेने एक दिवस लाला पटेश्वरीनं होरीला छेडलं. त्यांना गावात पुण्यात्मा म्हणायचे. पौर्णिमेला सत्यनारायणाची कथा ऐकायचे. पण पटवारी शेत वेढीनं करून घ्यायचे. शिंपण वेढीने करून घेत होते आणि लोकांना एकमेकांविरुद्ध लढवून मधल्यामध्ये पैसे मारत होते. सारा गाव त्यांना घाबरत होता. गरिबांना 10-10, 5-5 रुपये कर्ज देऊन त्यांनी कितीतरी हजारांची संपत्ती गोळा केली होती. शेतीच्या पिकातील कितीतरी गोष्टी शेतकऱ्यांकडून घेऊन पोलीस अंमलदारांना भेट देत होते. या सगळ्या इलाख्यात त्यांचा चांगलाच दरारा होता. त्यांच्या हाती कुणी लागला नसेल तर तो म्हणजे फौजदार गंडासिंह. ते अलीकडेच इकडे आले होते. परमार्थी देखील होते. थंडीच्या दिवसात सरकारी क्विनाईन वाटून यश मिळवत होते. कुणी आजारी असेल तर त्यांची विचारपूस करायला अवश्य जात. छोटे छोटे वाद भांडणं आपापसात मिटवत. विवाह समारंभाच्या वेळी आपली पालखी, गालिचा आणि मैफिलीचं सामान मागणीप्रमाणे देऊन लोकांवर उपकार करायची संधी सोडत नव्हते. पण ज्यांचं खायचे त्यांचं कामही करायचे. ते म्हणाले, हा कुठला रोग तू पाळलायस होरी? होरी मागे वळून म्हणाला, आपण काय म्हणालात लाला? मी ऐकलं नाही. पटेश्वरी मागून भरभर पुढे येत त्याच्या बरोबरीने चालू लागला. म्हणाला, हेच की धनियाबरोबर तुझी बुद्धीही गवत खाऊ लागली की काय? झुनियाला तिच्या बापाकडे का पाठवत नाहीस? विनाकारण आपलं हसं करून घेतोयस. कुणाचं मूल घेऊन आली आणि घरात ठिय्या मारून बसलीये. आता तुझ्या दोन दोन मुली लग्नाच्या आहेत. नाव कशी पार होणार विचार कर. अशा तऱ्हेच्या टीकाटिप्पणी आणि शुभकामना ऐकता ऐकता होरी वैतागून गेला होता. खिन्न होऊन तो म्हणाला, हे सगळं मला कळतं लाला, पण आता तुम्हीच सांगा काय करू? मी झुनियाला बाहेर काढलं तर भोला ठेवून घेईल? जर तो तयार असेल तर मी आजच तिला तिच्या घरी पोहोचून देईन. तू त्याला तयार कर. मी तुझे जन्मभर उपकार विसरणार नाही. पण तिथे त्याची दोन्ही मुलं खून करू बघतायत. पण मी तिला कशी बाहेर काढू? तर या परिस्थितीत ती मेहनत मजुरी पण करू शकणार नाही. कुठे बुडून बिडून मेली तर कोण जबाबदार? आता राहिला मुलीच्या विवाहांचा प्रश्न, तर देवीची मर्जी असेल तसं होईल. जेव्हा ती वेळ येईल तेव्हा काही ना काही रस्ता समोर येईलच.
आमच्या जातीत आतापर्यंत कुणी मुलगी कुमारी राहिली नाही. जातवाल्यांच्या भीतीने हत्या नाही करणार. होरी नम्र होता. मान खाली घालून चालायचा. चार गोष्टी शांतपणे ऐकून घ्यायचा. हिरा सोडला तर गावात कुणीही त्याचं अहित व्हावं असं चिंतित नव्हता. पण समाज एवढा मोठा अनर्थ कसा सहन करणार? आणि त्याची मगरुरी तर बघा, समजावूनही समजत नाही. नवरा बायको जसे समाजाला आव्हान देत आहेत की बघा काय कराल तुम्ही आमचं, मग समाज देखील दाखवून देईल की जे मर्यादा सोडून वागतात ते सुखाने झोप नाही घेऊ शकणार. या समस्येवर विचार करण्यासाठी गावातील पंचांनी बैठक घेतली. दातादीन म्हणाले, माझा स्वभाव कोणाची निंदा करायचा नाही. या जगात काय काय कुकर्म होत असतात, पण त्यांचा आपल्याशी काय संबंध? पण ती रांड धनिया माझ्याशी लढायला बघते. भावांचा हिस्सा दाबून हातात चार पैसे आले. आता कुमार्गाशिवाय आणखी काय सुचणार? पटेश्वरीने चिलमीचा झुरका घेत म्हटलं, हीच तर यांच्यात वाईट गोष्ट आहे. चार पैसे बघितले काय डोळे फिरले. आज होरीनं असा हेकटपणा दाखवला की मी आपला गप्प बसलो. स्वतःला काय समजतो कुणास ठाऊक. आता विचार करा, या अनितीचा गावावर काय परिणाम होईल? झुनियाचं पाहून बाकीच्या विधवांचं मनही असंच मोकाट सुटेल की नाही? आज भोलाच्या घरी ही गोष्ट घडली, उद्या तुमच्या आमच्या घरात घडेल. समाज नीतीच्या भयाने चालतो. समाजावरील अंकुश नाहीसा होत चाललाय. आता बघा या संसारात काय काय अनर्थ होत राहतील. झिंगूरसिंहांना दोन बायका होत्या. पहिली बायको 5 मुले मुली मागे ठेवून मेली होती. त्यावेळी ते जवळजवळ 45 वर्षांचे होते. मग त्यांनी दुसरा विवाह केला. या पत्नीपासून त्यांना अपत्य न झाल्याने त्यांनी तिसरा विवाह केला. आता ते 50चे होते आणि दोन तरुण बायका घरात होत्या. त्या दोघींबद्दल अनेक गोष्टी बोलल्या जायच्या, पण या ठाकूराच्या भीतीने प्रत्यक्ष कोणी काही बोलू धजावत नसे आणि काही बोलायला अवसर तरी हवाच की. पतीच्या आड सगळं योग्य आहे. जिला आड व्हायला कोणी नाही तिचीच अडचण. ठाकूरांची आपल्या बायकांवर करडी नजर आहे आणि त्यांना घमेंड आहे की आपल्या बायकांचा घुंगटसुद्धा अजून कोणी बघितला नाही. पण घुंगटाच्या आड काय होतं याची त्यांना काय खबर. म्हणाले, अशा बाईचं डोकंच उडवलं पाहिजे. होरीने या कुलटेला घरात थारा देऊन समाजात विष पेरलंय. अशा माणसाला गावात राहू देणं म्हणजे सगळा गाव भ्रष्ट करणं. रायसाहेबांना याबद्दल सूचना द्यायला हवी. स्पष्ट सांगितलं पाहिजे, गावात अशी अनिती चालू दिली तर कुणाची अब्रू सुरक्षित राहणार नाही.
पंडित नोखेराम कारकून मोठे कुलीन ब्राह्मण होते. त्यांचे आजोबा कुणा राजाचे दिवाण होते. पण आपलं जे होतं ते सगळं भगवंताला अर्पण करून ते साधू झाले. त्यांच्या बापानेही रामनामाचीच शेती केली. नोखेरामलाही वारशात हीच भक्ती मिळाली होती. पहाटे पूजेला बसत, नंतर 10 वाजेपर्यंत रामनामाचा जप लिहीत. पण एकदा देवासमोरून उठले की त्यांच्यातील मानवता कसला तरी अडथळ्याने विकृत होऊन त्यांचं मन, वचन, कर्म सगळ्याला विषासक्त करून टाकत असे. या प्रस्तावात त्यांच्या अधिकाराचा अपमान होत होता. आपले गाल फुगवत म्हणाले, यात रायसाहेबांना काय विचारायचं? मला जे वाटेल तसं मी करू शकतो. 200चा दंड ठोठवा. गाव सोडून पळून जाईल. इकडे जमीन काढून घेण्यासाठीही दावा दाखल करतो. पटेश्वरी म्हणाला, पण सारा तर भरलाय. झिंगूरशहानेही समर्थन दिलं. होय, त्यासाठीच तर माझ्याकडून 300 रुपये घेतले होते. नोखेराम घमेंडीने म्हणाला, पण अजून पावती कुठे दिलीये? सारा भरला याला पुरावा काय? सगळ्यांच्या संमतीने असं ठरलं की होरीला 100 रुपये दंड करावा. एक दिवस गावातल्या लोकांना एकत्र बोलावून त्यांची संमती घेण्याचा अभिनय करणं आवश्यक होतं. आता यासाठी 5-10 दिवस उशीर होण्याची शक्यता होती. पण आज रात्री झुनियाला मुलगा झाला आणि दुसऱ्याच दिवशी गावात पंचायत बसली. होरी आणि धनिया दोघांनाही त्यांच्या नशिबाचा कौल ऐकवण्यासाठी बोलवण्यात आलं. चावडीही इतकी गर्दी होती की पाय ठेवायला जागा नव्हती. पंचायतीने निर्णय दिला की होरीने 100 रुपये नगद आणि 20 मण धान्य दंड म्हणून भरायचं. धनिया भरलेल्या सभेत रुद्ध कंठाने म्हणाली, गरिबांना सतावून सुख मिळणार नाही एवढं जाणून घ्या. आम्ही तर मिटून जाऊ, कोणास ठाऊक या गावात राहू की नाही, पण माझा शाप तुम्हाला लागेल, जरूर लागेल. आमच्याकडून इतका जबर दंड एवढ्यासाठीच घेतला जातोय की मी माझ्या सुनेला माझ्या घरात का राहू दिलं, तिला घराबाहेर काढून रस्त्यावरची भिकारीण का नाही बनवलं? हाच न्याय आहे ना? पटेश्वरी म्हणाले, ती तुझी सून नाही, वाह्यात आहे, कुलटा आहे. होरीने धनियाला दटावलं. तू का बोलतीयस धनिया? पंचात परमेश्वर राहतो, त्यांचा तो न्याय असेल तो मान्य. तर देवाचीच इच्छा असेल असं समजू की आपण गाव सोडावं तर त्यापुढे आपलं काय चालणार? पंचांनो, माझ्याकडे जे आहे ते आता खळ्यात आहे. एक दाणासुद्धा घरात नाही. हवं तेवढं धान्य घ्या, सगळं घ्यायचं तर सगळं घ्या. ईश्वर आमचा मालक. जर काही कमी पडलं तर आमचे 2 बैलही घेऊन जा.
धनिया दात कटकटत म्हणाली, मी एक दाणासुद्धा देणार नाही नि एक दमडीही दंड. ज्याच्यात धाडस असेल त्याने माझ्याकडून घेऊन जावं. दंडाच्या बहाण्याने आमची सगळी मालमत्ता घेण्याचा विचार केलात काय? आणि नजराणा म्हणून दुसऱ्यांना देऊन टाकायचा. बागबगीचा विकून मजेत माल उडवायचा. धनियाच्या जीवात जीव असेपर्यंत तुमची ही लालसा तुमच्या मनातच राहील. आम्हाला नाही राहायचं जात बिरादरीत. बिरादरीत राहून आम्हाला मुक्ती मिळणार नाही. आता देखील आम्ही आमच्या घामाची कमाई खातो. नंतर देखील आमच्याच घामाची कमाई खाऊ. होरीने तिच्याकडे हात जोडत म्हटलं, धनिया, तुझ्या पाया पडतो, तू गप्प बस. आपण सगळे बिरादरीचे चाकर आहोत. ते जे दंड ठोठावतायत तो निमूटपणे मान्य कर. गर्वाने तिरशिंगराव म्हणून जगण्यापेक्षा गळ्यात फाशीचा फंदा अडकवणं बरं. आज मेलो तर ही बिरादरीच मातीला पार लावेल ना? बिरादरीने तारलं तर तरू. पंचांनो, माझ्याकडे खळ्यातल्या धान्याशिवाय आणखी काहीच चीजवस्तू असेल तर मला माझ्या तरुण मुलाचं दर्शन घडणार नाही. पंचांनो, मी बिरादरीला फसवणार नाही. माझ्या बालबच्च्यांची दया आली तर त्यांच्या पालनपोषणासाठी काही करा, नाहीतर मला आपली आज्ञा पाळायचीच आहे. धनिया चिडून तिथून निघून गेली. होरी मध्यरात्रीपर्यंत खळ्यातलं धान्य वाहून झिंगुरी सिंहांच्या ओसरीवर त्याचा ढीग करत होता. 20 मण जव होतं, 5 मण गहू, तेवढाच मटार, थोडीशी हरभऱ्याची डाळ आणि थोडी गळिताची धान्य देखील होती. एकटा माणूस आणि 2 माणसांचं ओझं, हे जे काही उत्पन्न दिसतंय ते सगळं धनियाचंच कर्तृत्व. जुन्या घरातलं काम करायची आणि धनिया आपल्या मुलीबरोबर शेतात राबायची. दोघांनी विचार केला होता, गहू आणि गळिताची धान्ये लावली तर एक हप्ता देता येईल आणि जमलं तर थोडं थोडं व्याज पण देता येईल. कसेबसे 5-6 महिने निघून जातील. तोपर्यंत मका, ज्वारी, वरी अशा धान्याचे दिवस येतील. ही सगळी आशा मातीमोल झाली. धान्य तर गेलंच, वर 100 रुपयांचं ओझं डोक्यावर लादलेलं. आता भोजनाचा कुठे ठिकाणा नाही. गोबर कुठे कोणत्या परिस्थितीत असेल ते एक देवच जाणे. काही हाल हवाल कळवली नाही. काळीज इतकं कच्चं होतं तर असलं काम केलंच कशाला. पण जे घडायचं होतं ते कोण टाळू शकणार. बिरादरीचा हा आतंक होता. आपल्याच डोक्यावरून आपलंच धान्य दुसऱ्यासाठी वाहून नेत होता. जणू आपली कबर आपणच खोदत होता. जमीनदार, सावकार, सरकार कुणाचा एवढा रुबाब होता. उद्या पोरंबाळं काय खातील याची चिंता प्राणांना सुखवीत होती. पण बिरादरीची भीती पिशाच्याप्रमाणे डोक्यावर स्वार होऊन अंकुश लावत होती.
बिरादरी वगळूनच्या जीवनाची तो कल्पनाच करू शकत नव्हता. लग्न काय, मुंडन, छेदन, जन्ममरण सगळं काही बिरादरीच्या हातात आहे. बिरादरी त्याच्या जीवनात वृक्षाप्रमाणे मुळं रुतवून बसली होती. बिरादरीतून बाजूला काढलं तर त्यांचं जीवन तुटलेलं, अधांतरी होऊन जाईल, चिंध्या चिंध्या होऊन जाईल. जेव्हा खळ्यात 1.5-2 मण जव राहिलं तेव्हा धनिया पळत आली आणि हात धरला. म्हणाली, पुरे आता, बस झालं. बिरादरीची लाज वाहून नेलीत. मुलांसाठी काहीतरी ठेवाल की सगळं बिरादरीच्या भट्टीत ओतणार? मी तुमच्यापुढे हारले. माझ्या नशिबात तुमच्यासारखा बुद्धू माणसाची संगत लिहिली आहे. हिराने आपले हात सोडवून टोपलीत धान्य भरत म्हटलं, हे होणार नाही. पंचांचा डोळा चुकवून एक दाणासुद्धा ठेवून घेणं ही मी हरामाचं समजतो. मी सगळंच्या सगळं धान्य तिथे वाहून नेईन आणि ढीग लावीन. मग पंचांच्या मनात दया उपजली तर माझ्या मुलाबाळांसाठी काही देतील, नाहीतर परमेश्वर वाली आहे. धनिया तळमळून म्हणाली, हे पंच नाहीत, राक्षस आहेत, पक्के राक्षस. ही सगळे आपली जमीन जागा हिसकावून घेऊन मार मारू इच्छित आहेत. दंड हा केवळ बहाणा आहे. मी सारखी समजावत असते, पण तुमचे डोळे उघडत नाहीत. तुम्ही या पिशाचांकडून दयेची अपेक्षा ठेवता. विचार करत असाल 10-5 मण काढून तुम्हाला देतील, तोंड बघा. होरीनं ऐकलं नाही आणि टोपली डोक्यावर ठेवू लागला. तेव्हा धनियाने आपल्या साऱ्या शक्तीनिशी दोन्ही हातांनी टोपली धरली आणि म्हणाली, हे मी तुम्हाला नेऊ देणार नाही. हवं तर तुम्ही माझा जीव घ्या. मरमरून आम्ही पिकवलं, रात्र रात्र पाणी पाजलं, राखण केली. ती काय पंचांची मिशांवर ताव मारत त्याचा उपभोग घ्यावा आणि आमची मुलं दाण्यादाण्याला मोहताज व्हावी म्हणून. तुम्ही काय एकट्यानेच सगळं केलेलं नाही. मी सुद्धा माझ्या मुलींबरोबर राबली आहे इथे. सरळ टोपली खाली ठेवा, नाहीतर आजपासून कायमचं नातं तुटून जाईल, सांगून ठेवतीये. होरी विचारात पडला. धनिया म्हणत होती ते खरं होतं. आपल्या मुलाबाळांनी केलेली कमाई हिसकावून घेऊन दंड भरण्याचा त्याला काही एक अधिकार नव्हता. तो घराचा स्वामी होता. त्याची जबाबदारी होती सगळ्यांचं पालनपोषण करणं. त्यांची कमाई ओरबाडून समाजाच्या नजरेत प्रतिष्ठा मिळवणं नाही. टोपली त्याच्या हातातून निसटली. खोल गेलेल्या आवाजात म्हणाला, तू बरोबर बोलतीयस धनिया. दुसऱ्याच्या हिश्श्यावर माझा काही अधिकार नाही. जे काही शिल्लक राहिले ते घेऊन जा. मी जाऊन पंचांना सांगतो. धनियाने धान्याची टोपली आत नेऊन ठेवली आणि आपल्या नव्याने जन्मलेल्या नातवाचा जन्मोत्सव साजरा करण्यासाठी गळा फाडफाडून गाणी म्हणू लागली. सगळ्या गावानेही ऐकायला हवीत. झुनिया म्हणाली होती, पुत्रजन्माची मंगलगीते गायचं काम नाही. पण धनिया ऐकेल तर ना. बिरादरीला जर तिची पर्वा नसेल तर ती पण बिरादरीची पर्वा नाही करणार. त्याचवेळी होरीने आपले घर 80 रुपयाला झिंगुरी सिंहकडे गहाण टाकले. दंडाच्या रुपयांची व्यवस्था तो याशिवाय कुठल्याही उपायाने करू शकत नव्हता.
20 रुपयेचे तेलबिया, गहू आणि मटारातून मिळाले. उरलेल्यांसाठी घर लिहून देणं भाग पडलं. नोखेरामची इच्छा होती त्याने बैलही विकावे. पण पटेश्वरी आणि दातादीन यांनी त्याला विरोध केला. बैल विकले तर होरी शेती कशी करणार? बिरादरीने त्याच्या मिळकतीतून रुपये वसूल करावेत, पण असंही होऊ नये की त्याने गाव सोडून पळून जावं. अशा तऱ्हेने बैल वाचले. होरी गहाणखत लिहून रात्री 11 वाजता घरी आला. आल्या आल्या धनियाने विचारलं, इतक्या रात्रीपर्यंत तिथे काय करत होतात? होरीने तिथला राग दाढीवर काढत म्हणाला, करत काय राहणार, त्या पोराची करणी भरत राहिलो. अभागा आपण ठिणगी टाकून पळून गेला. आग मला विझवावी लागतीये. 80 रुपयात घर गहाण ठेवावं लागलं. काय करणार? आता हुक्का खुला झाला. बिरादरीने अपराधाची क्षमा केली. धनिया ओठ चावत म्हणाली, हुक्का खुला झाला नसता तर आमचं काय बिघडत होतं? 4-5 दिवस कुणाचा हुक्का पिला नाही तर आपण काय छोटे झालो? मी म्हणते तुम्ही इतके भोंदू कसे? माझ्यापुढे मोठे बुद्धिमान बनता. बाहेर तुमचं तोंड का बंद होतं? देणी घेणी करता करता आपल्या बापदादांची एकमेव निशाणी घर तेवढं होतं आतापर्यंत. आज तुम्ही तेही गहाण टाकलं. अशाप्रमाणे उद्याही 3-4 बिघे जमीन आहे ती पण लिहून द्या आणि गल्लोगल्ली भीक मागत फिरा. मी म्हणते तुमच्या तोंडात जीभ होती की नाही? सरळ पंचांना सांगायचं, तुम्ही कसले धर्मात्मा, दुसऱ्यांना दंड करत फिरता. तुमचं तोंड बघणंही पाप आहे. होरीने दटावलं, गप्प बस, उगीच आवाज चढवून बोलू नकोस. बिरादरीच्या चक्रात अजून सापडली नाहीस, नाहीतर तोंडातून शब्द बाहेर पडला नसता. धनिया उत्तेजित झाली. असं कोणतं पाप केलंय म्हणून बिरादरीला घाबरावं? कुणाची चोरी केली आहे? कुणाचा माल लांबवलाय? सुनेला घरात ठेवणं पाप आहे का? ठेवून सोडून देणं पाप आहे. माणसाचं खूप साधं सरळ असणंसुद्धा वाईट. त्याच्या साधेपणाचं हेच फळ मिळतं की कुत्रीसुद्धा तोंड चाटू लागतात. आज तुमची तिकडे वाहवा होत असेल की बिरादरीची कशी मर्यादा राखली. माझं नशीब फुटकं, तुझ्यासारख्या पुरुषाशी संबंध आला. कधी सुखाची रोटी नाही मिळाली. मी काय तुझ्या बापाच्या पाया पडायला गेलो नव्हतो. त्यानेच तुला माझ्या गळ्यात बांधलं. त्यांच्या अकलेवर धोंडा पडला होता. त्यांना आणखी काय म्हणणार? काय पाहून लट्टू झाले कुणास ठाऊक. तसे तुम्ही फार सुंदरही नव्हतात. विवाद विनोदाच्या क्षेत्रात आला. 80 रुपये गेले. लाख रुपयाचं बाळ तर मिळालं. त्याला तर कोणी हिसकावून घेणार नाही. गोबर परत घरी येऊ दे. धनिया वेगळ्या झोपडीतसुद्धा सुखात राहील. होरीने विचारलं, बाळा कुणासारखं आहे? धनिया प्रसन्नपणे म्हणाली, अगदी गोबरवर गेलाय खरंच. धष्टपुष्ट आहे? हो, चांगला आहे.
श्रोते हो, आजच्या भागात इथेच थांबूयात. पुढच्या भागात गोबर जुनियाला अडचणीत टाकून का निघून गेला असेल, कुठे गेला असेल, याचं उत्तर शोधण्यासाठी नक्की ऐका पुढचा भाग. तोपर्यंत धन्यवाद. कथा ऐकायला आवडत असतील तर नक्कीच लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.